Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे कावेरी आणि यश हे दोघेही आता त्यांच्या गार्डन एरियामध्ये बोलत उभे असतात. तेव्हा खरं तर इथे कावेरी ही म्हणत असते की अहो, हे सगळं काय घडतंय अचानक? आणि त्यासोबतच यश पण तिला विचारत असतो की खरंच हे सगळं असं अचानकच कोण करत असेल, कोण आहे जे वाईटाला टपलं असेल. इतक्यातच कावेरीच्या अंगावरती कोणीतरी एक व्यक्ती मागून दगड फेकून मारते, ज्याच्याकडून यश जो आहे तो कावेरीला वाचवतो. तेव्हा लगेचच त्यांना कळत नाही की नेमकं हे अचानकच काय घडलं म्हणून. तेव्हा यश जो आहे त्याला काहीच कळत नाही की हे काय झालं आहे म्हणून. तेव्हा लगेचच की कावेरी जी आहे ती ताबडतोब जमिनीवरती पडलेली जी चिठ्ठी आहे ती लगेचच उचलते. खरं तर यश हा बाहेर पाहायला जातो की कोण आहे, पण तिथे खरं तर एका झाडामागे एक बाई जी असते ती लपून पाहतच असते की नेमकं हे सगळं काय आहे ते आणि त्यांना ती चिठ्ठी सापडली आहे का म्हणून. तेव्हा कावेरी जी आहे ती चिठ्ठी जी आहे ती खोलून पाहते. त्या क्षणी कावेरी ही जी चिठ्ठी आहे त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे हे मात्र वाचून पाहायचा प्रयत्न करत असते. इतक्यातच यश हा जो आहे तो बाहेरून येतो, पण त्याला तर मात्र बाहेर कोणच सापडत नाही. इकडे लगेचच कावेरी जी आहे ती चिठ्ठी वाचू लागते की खरं तर त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं आहे की चिक्कू आणि सुलक्षणाला तर तुम्ही वाचून घेतलं, पण सुलक्षणाचे वाईट दिवस आता हे लवकरच आलेत आणि मी तिला आता कधीच असं जिवंत सोडणार नाही असं म्हणून खरं तर त्याच्यावरती ते लिहिलेलं असतं. इथे खरं तर आता कावेरी आणि त्यासोबतच यशला समजत नाही की नेमकी ही जी चिठ्ठी आहे ह्याचा अर्थ काय आहे आणि त्यासोबतच ही जी चिठ्ठी आहे ती कुणी पाठवली असेल या गोष्टीचा आता त्या दोघांनाही मनस्ताप झालेला असतो. इतक्यातच कावेरी ही जी आहे ती म्हणते की खरं तर हे पहिल्यांदा नाही तर हे दुसऱ्यांदा घडतंय. म्हणजे खरं सांगायला गेलं तर सेम चिठ्ठी ही मला काऊनी पण दाखवली होती, कारण ही सारखीच चिठ्ठी तिला पण आली होती. पण इथे यश तिला विचारत असतो की मग तुम्ही हे मला आधी का नाही सांगितलं? तेव्हा लगेचच इकडे कावेरी म्हणते की अहो, कामाच्या गडबडीत त्यासोबतच एवढं काय काय घडलं आहे त्याच्या गडबडीत मला खरंच नाही सुचलं की तुम्हाला सांगावं किंवा मला लक्षात पण नाही राहिलं की मी तुम्हाला सांगावं म्हणून. तेव्हा इकडे यश जो आहे तो आता बोलतच असतो की नेमकं काय घडलं आहे आणि काय नाही ते. इथे लगेचच कावेरी म्हणते की यश, आता काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला ही जी सगळी गोष्ट आहे आपल्याला लाईटली घ्यायला नसून तर आपल्याला खूपच जास्त स्ट्रॉंगली घ्यायला हवी असं म्हणून खरं तर आता ते दोघेही माच्या खोलीमध्ये जातात. तेव्हा मा जी आहे ती ताबडतोब दार खोलते आणि इतक्या घाई गडबडीमध्ये ती यश आणि त्यासोबतच कावेरी जी आहे तिला आतमध्ये घेऊन येते. खरं तर माँ ही तिच्या तिच्या विचारामध्ये आता बसलेली असते, पण जसे यश आणि कावेरी येते तशी लगेचच ती त्यांना बेडवर बसवते आणि त्यासोबतच त्यांना सांगते की नेमकं कुठे काय गोष्टी आहेत आणि त्यासोबतच म्हणजे तिजोरीच्या किल्ल्या कुठे आहेत, इन्व्हेस्टमेंटची फाईल कुठे आहे, त्यासोबतच प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहे, या सगळ्या गोष्टी ह्या यश आणि कावेरीला सांगत असते. तेव्हा यश म्हणतो की अगं मा, तू ह्या सगळ्या गोष्टी मला का सांगतेस बरं? मला तर ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मग तरीसुद्धा तू मला का सांगतेस? तेव्हा इकडे खरं तर मा जी आहे ती म्हणत असते की अरे तुला नाही सांगत आहे, खरं तर मला कावेरीला पण सांगायचं आहे. कावेरी पण या घराची सून आहे ना, म्हणूनच मला तुलासुद्धा खात्रीशीर सांगून द्यायचं आहे की नेमकं कुठल्या गोष्टी ह्या कुठे आहेत. यांनी पण मला सगळ्या गोष्टी या अशाच सांगितल्या होत्या आणि त्यासोबतच मी आता तुम्हा दोघांना सांगते. तर इकडे खरं तर यश जो आहे तो माला म्हणत असतो की मा, अगं तू कशाला उगीचच काळजी घेतेस, अगं तू उगीचच कसलाही टेन्शन घेऊ नकोस. खरं तर इथे मा म्हणत असते की अरे तुम्हाला कसं कळत नाही आहे की आता परिस्थिती ही आधीसारखी नाही राहिली आहे, आता काहीही होऊ शकतं, त्यासोबतच कुठलीही गोष्ट कधीही आणि कशीही घडू शकते. असं म्हणून खरं तर मा जी आहे ती यश आणि कावेरी दोघांनाही बोलत असते. खरं तर इकडे आता जी कावेरी आहे आणि यश आहे दोघेही माला सांभाळून घ्यायचा प्रयत्न करत असतात, कारण की ते दोघेही त्याला सांगत असतात की मा, अगं तू अजिबातच टेन्शन कशाला घेतेस, आम्ही दोघंही आहोत आणि आम्ही दोघंही तुझ्या पाठीशी आहोत. तेव्हा इकडे मा म्हणत असते त्या दोघांनाही, खरं तर मा तू उगीचच जास्त विचार करते. तेव्हा मा उलट यश आणि कावेरीला म्हणते की अरे तुम्हा दोघांना कसं कळत नाही आहे की आता माझे जास्त दिवसही नाही उरलेत म्हणून मला कधीही काहीही होऊ शकतं. या गोष्टीवरती मा जी आहे ती खरं तर आता यशला आणि त्यासोबतच कावेरी या दोघांनाही सांगत असते. यशला तर धक्काच बसतो की मा ही अशी काय अचानकच बोलू शकते म्हणून. तेव्हा इकडे यश हा माच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो की मा उगीचच आता तू काहीही बोलू नकोस, नाहीतर मला त्रास होईल. इथे कावेरी तर विचारातच पाडते की माला हे असं काय झालंय आणि त्यासोबतच माची ही अशी अवस्था आता मात्र कावेरीला पाहवत नसते. मा इथे रडत असते. माला खरं तर खूपच त्रास होत असतो की ज्या काही गोष्टी आता गेल्या खूप दिवसांपासून घडत आहेत त्या गोष्टी आता त्यांच्यासाठी प्रचंड नवीन असतात. इथे खरं तर आता मा जी असते ती आता खूपच जास्त रडत असते. इथे यश जो आहे तो म्हणतो की मा अगं तू काळजी करू नकोस, आम्ही काहीही करून हे सगळं कोण घडवतंय आणि त्यासोबतच कोण करून घेतंय या सगळ्या गोष्टीवरती आम्ही आता खरंच उलगडा करणार आहोत, म्हणूनच तू टेन्शन घेऊ नकोस, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही करूच असं म्हणून खरं तर इकडे जी यश आणि कावेरी आहे ते दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. त्यासोबतच इकडे पोलीस स्टेशनमध्ये ते मोहित जिजूंना भेटायला आलेले असतात. मोहित जिजू जे असतात ते खरं तर त्यांना सगळ्या गोष्टी ह्या नीट समजून सांगत असतात. तर यश पण घडलेलं सगळं प्रकरण हे त्यांना सांगत असतं की नेमकं आज काय काय घडलं ते. तेव्हा इकडे खरं तर मोहित जिजू जे आहे ते प्रचंड खूपच जास्त शॉक होतात की आजसुद्धा हे असं काहीतरी घडलं आहे, म्हणजे नेमकंच कोणतरी आहे जे की खरंच वाईटाला टपलं आहे म्हणून. असं म्हणून खरं तर यशला त्या सगळ्या गोष्टी तो जो आहे तो सांगत असतो. इकडे खरं तर आता मोहित जिजू जे असतात ते आता त्यांना म्हणत असतात की यश, तू अजिबातच काळजी करू नकोस, मी माझ्या पर्सनल लेवलला जाऊन सगळ्या गोष्टी ह्या इन्व्हेस्टिगेट करतो म्हणून असं जे मोहित जिजू जे आहे ते यश आणि कावेरीला सांगत असतात. इतक्यातच मोहित जिजू म्हणतात की मी त्या इव्हेंटचं जर काही फुटेज वगैरे भेटत असेल तर मात्र मी ताबडतोब त्याचं काहीतरी शोध लावतो आणि तुला सापडलं की तुला पाठवतो असं म्हणून खरं तर मोहित जिजू हे यशला सांगतात. तेव्हा यशला असं वाटतं की ठीक आहे, फुटेज भेटलं तर नक्कीच काही ना काहीतरी आपल्याला त्याच्या फुटेजमधून नक्कीच काहीतरी भेटेल असं म्हणून खरं तर मोहित जिजू जे आहे ते यशला आणि त्यासोबतच कावेरीला सांगत असतात. इथे खरं तर इथे आता यश जो आहे तो म्हणतो की आपल्याला लवकरात लवकर शोधून काढायचं आहे की नेमकं हे सगळं कोण करतंय आणि कशासाठी करतंय. इथे कावेरी पण म्हणत असते की हो का खरंच आपल्याला हे लवकरात लवकर शोधून काढायचं आहे असं म्हणून खरं तर यश आणि कावेरी जे आहे ते आता तिथून निघून जातात. कारण की आता यश आणि कावेरी त्यासोबतच इकडे यश जो आहे तो खरं तर त्या दोघांनाही खूपच जास्त टेन्शन झालेलं असतं. त्यांना हेच माहिती नसतं की नेमकं ह्या सगळ्यामागे आहे तरी कोण आहे म्हणून, आणि जरी आहे तरीसुद्धा तो हे सगळं कशासाठी आणि कुठलं कारण आहे त्याच्यासाठी करतोय. तेव्हा इकडे मोहित जिजू म्हणतात की अजिबातच काळजी करू नकोस, मी सुद्धा प्रयत्न करतोय आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी नीट आपल्याला कळतील. इथे अमृता ही असते ती किचनमध्ये काम वगैरे करत असते. तेव्हा इकडे तिच्याजवळ खरं तर यमुना येते. आता यमुना जेव्हा तिच्याकडे येते तेव्हा ती 2-3 मिनटं ती तिला अशीच बघत उभी असते. तेव्हा खरं तर इथे आता जी अमृता आहे तिला विचित्र वाटतं. तेव्हा अमृता स्वतःहून तिला विचारते, काय गं यमुनाताई, काय झालं म्हणून. तेव्हा लगेचच इकडे यमुना जी आहे ती तिच्याकडे पाहता पाहता वियर्ड लुक देता देता तिला म्हणते की अमृता, हे जे काय घडतंय हे तू तर घडून देत नाही आहेस ना? खरं तर मला तुझ्यावरती आता कवडीभरचा पण विश्वास नाही राहिला आहे, म्हणूनच मी तुला विचारतीये असं म्हणून सांगत असते. खरं तर हा सगळा त्रास हा माझ्या आईला होतोय असं म्हणून खरं तर आता इकडे जी विद्या असते ती पण त्यांचं गपचूप बोलणं जे असते ते ऐकत असते, कारण तिला पण त्यांच्यावरती संशय येत असतो. तेव्हा इकडे यमुनाला खरं तर अमृता सांगते की अगं तू अजिबातच माझ्यावरती नको येऊस, कारण की माझी स्वतःची जी हालत आहे ती खूप विचित्र आहे. प्रेग्नन्सीमुळे मला खूप कसं तरी होतं आहे आणि त्यासोबतच मळमळायला होतं आहे, माझ्या डोक्यात विचार चांगले येत नाही आहेत आणि मी हे सगळं कधी करायला बसू असं म्हणून सांगत असते. इथे विद्या ही मात्र विचार करते की हे सगळं जर अमृताने नाही केलं आहे तर मात्र कोणी केलं असेल असं म्हणून खरं तर आता जी यमुना आहे ती पण विचारतच असते की हिनी पण नाही केलं आहे तर मात्र कुणी केलं आहे. तिला पण संशय आलेला असतो. इथे खरं तर आता यश आणि त्यासोबतच कावेरी जी आहे ती बाहेर फोनवरती बोलत उभी असते. यश हा तिच्याजवळ जातो, कारण की आता तिला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असतं. इथे विद्या ही म्हणते की मला पण लवकरात लवकर शोधावं लागेल की ह्या सगळ्यामागे कोण आहे म्हणून. इथे जो उदय असतो तो खरं तर खूपच जास्त वाईट अवस्थेमध्ये आलेला असतो. इथे यश आणि कावेरी हे बोलत असतात तेव्हा अमृता ही त्यांच्यामध्ये बोलते. तेव्हा खरं तर इतक्यातच तिकडे उदय हा एकदम विचित्र अवस्थामध्ये घरी आलेला असतो. त्याला सगळीकडे मार लागलेलं असतं, रक्त निघत असतं. तेव्हा खरं तर अमृता ही जी आहे ती त्याला सहारा देते आणि त्यासोबतच त्याला आता आतमध्ये नीट घेऊन येते आणि सोफ्यावरती बसवते. मा जी आहे ती त्याला पाणी वगैरे देते. मला तर त्याला बघून प्रचंड टेन्शन आलेलं असतं की माझ्या उदयला हे सगळं काय झालं आहे आणि हे सगळं कोण करतंय म्हणून. त्यासोबतच इकडे जी आता अमृता आहे ती मात्र त्याला म्हणत असते की उदय हे सगळं काय झालं आणि कोणी केलं. तेव्हा खरं तर इकडे मा हे टेन्शनमध्ये आता आतमध्ये जाऊन बाहेर येते आणि खरं तर उदयची नजर काढते. त्यासोबतच उदयला विचारलं जातं की हे सगळं काय झालं, तेव्हा तो म्हणतो की खरं तर माझं ॲक्सिडेंट झालं आहे, एका गाडीने खरं तर मला ठोकायचा प्रयत्न केला आहे असं म्हणून खरं तर आता उदय हा सगळ्यांना घरामध्ये सांगत असतो. इथे आता यश जो आहे तो हे सगळं ऐकून शॉक होतो. त्याला कळतच नाही की हे सगळं हे असं कसं काय घडू शकतं. आणि त्यासोबतच इकडे आता जो यश आहे तो विचारातच पडलेला असतो की नेमकं दादासोबत हे सगळं कुणी केलं असेल आणि त्यासोबतच त्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं काय हेतू असेल. खरं तर आधी चिकू, अम्मा आणि आता उदयदादा म्हणजे नक्कीच काही ना काहीतरी त्याचा हेतू आहे असं म्हणून खरं तर तो जो आहे तो सांगत असतो. इथे मा जी आहे ती उदयची नजर काढत असते आणि त्यासोबतच मा जी आहे ती पूर्णपणे खचून गेलेली असते की माझ्या उदयला हे काहीच नाही झालं पाहिजे. खरं तर इथे जी आता कावेरी आहे तिला आता खूपच जास्त विचित्र वाटत असतं की अहो हे कसं काय शक्य आहे म्हणून. आणि त्यासोबतच इकडे खरं तर यश पण हा विचारच करत असतो. इथे आता मा जी असते ती आता उदयसाठी देवघरातून काहीतरी घेऊन येते, अंगारा वगैरे त्याला लावते आणि त्यासोबतच त्याची नजर काढते. कारण की मला आता टेन्शन आलेलं असतं की हे सगळं माझ्या उदयवरती का उलटलं आहे म्हणून. तेव्हा इकडे विद्या आणि त्यासोबतच कावेरी आणि यश हे तिघेही विचार करत असतात. इथे मासवळ हा यश जातो. यश त्याला माला म्हणतो की मा, अगं तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस, तू कशाला इतकी काळजी करून घेतेस, सगळेजण हे घरामध्ये आता आहेत, उदयदादा पण हा घरी आलाय आणि तो पण आता थोडासा नीट आहे. मा इथे रडत असते. मा यशला म्हणत असते की माझ्या कुटुंबावरती हे सगळं काय होऊन बसलंय, मला खरंच खूप जास्त काळजी वाटतीये, मला खूप जास्त त्रास होतोय. तेव्हा यश हा मला खात्री देतो, अगं मा तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, काहीही नाही होऊन देणार मी कोणालाच, एवढी मात्र तू खात्री करून घे. एक वेळेस मी माझ्या जीवावर आलं तरी मी ते पाहून घेईल, पण मात्र मी या घरामध्ये कोणालाही काहीच होऊन देणार नाही, असं म्हणून खरं तर मा जो आहे तो माला तो सहारा देत असतोय आणि त्यासोबतच म्हणतो की अजिबातच काळजी करून घेऊ नको, मी तुला वचन देतो की ह्या घरावरती जे कोणी टपलंय आणि त्यासोबतच या घरावरती जे कोणी वाईट नजरे ठेवून आहे त्यांना मी नक्कीच लवकरात लवकर शोधून काढेल आणि लवकरात लवकर त्यांना मी धडा पण शिकवेल, असं म्हणून खरं तर यश हा स्वतःहूनच मला वचन देतो. कावेरी मात्र इथे पाहतच असते. इथे जी आता अमृता असते तिला पण खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की हे सगळं कोण करतंय बाबा, हे सगळं आम्ही तर करत नाही आहोत, असं म्हणून खरं तर आता इथे जी यश आणि कावेरी जे आहेत ते खरं तर माला आधार देत असतात. इथे विद्या पण सगळ्या गोष्टी पाहत असते. विद्याला पण दिसत असतं की हे सगळं काय चाललंय म्हणून. तेव्हा इकडे यश म्हणतो की तू काळजी करू नकोस, तुझा मुलगा अजूनही जिवंत आहे आणि तो आता कोणाला काहीच होऊ देणार नाही, असं म्हणून तो माला खरं तर खात्री देत असतो. इथे यश हा खोलीमध्ये विचार करत उभा असतो की हे सगळं नेमकं केलं तर कोणी केलंय म्हणून, कारण की त्याला खूपच जास्त माला बघून तर सगळ्यात जास्त त्रास होत असतो. इथे कावेरी जी आहे ती आता यशजवळ येते. ती यशला खूपच महत्त्वाची बातमी देते की मला खरं तर एक बातमी मिळाली आहे, तीच म्हणजे ही की अमृताची आई जी आहे ती जेलमध्ये सुटली आहे म्हणून. पण ती खरं तर जेलमधून सुटल्या सुटल्या USला निघून गेली आहे असं म्हणून ती सांगत असते. इथे आता यशला मोहित जिजूंचा कॉल येतो आणि त्यासोबतच मोहित जिजूंना तर मात्र फोटो भेटलेले नसतात, तर फुटेज भेटलेलं नसतं, पण मात्र फोटो हे नक्कीच भेटलेले असतात. इथे लगेचच यश आणि कावेरी दोघेही आता एकत्र मिळून त्या इव्हेंटमधले सगळे जे फोटो असतात ते पाहत असतात. इथे यश हा कावेरीला सुद्धा फोटो दाखवतो, तेव्हा कावेरीला दिसतं की त्याच्यामध्ये एक बाई जी आहे तिने सारखी माझ्यासारखीच साडी घातली आहे म्हणून, आणि त्यासोबतच तिच्याकडे चिक्कू आहे. कोण असेल ती बाई असं म्हणून खरं तर आता कावेरी आणि यशला संशय आलेला असतो. इथे खरं तर आता कावेरीला कळत नाही की नेमकं ही बाई कोण आहे म्हणून. इथे आता त्यांना तीच गोष्ट शोधायची असते. इथे खरं तर आता यश जो आहे तो आता फोनवर बोलत बोलत माजवळ आलेला असतो. माला तो सांगतो की मा, खरं तर मी बाहेर चाललो आहे जरा. तेव्हा मा विचारते कुठे? तेव्हा लगेचच यश म्हणतोय की मा, ॲक्च्युली महिनाभरासाठी मला जरा लंडनला जावं लागतं आहे, कारण की तिकडे खूप महत्त्वाचे कामं जे आहेत ते पेंडिंग आहेत, म्हणूनच मला जायचं आहे. तेव्हा खरं तर इकडे यश हा मनातच बोलत असतो की मा अगं तुला कसं सांगू, उदयदादाच्या काही बिझनेसमध्ये झालेल्या चुकांमुळे मला त्या बिझनेसमधल्या चुका ह्या नीट करून आणायच्याच असतील, मला खरंच जायची गरज आहे, असं म्हणून खरं तर तो मला सांगत असतो. इकडे मा तर म्हणत असते की अजिबातच नाही, जे काही काम आहे ते घरी बसल्या पण होऊ शकतं, पण अजिबातच नाही, तू इथेच बसायचंयस, तू अजिबातच कुठेच जायचं नाही आहे, असं म्हणून माझी आहे ती खरं तर सांगत असते. इकडे कावेरीला पण ती सांगते की जायला म्हणून, पण कावेरी खरं तर आता यशचीच बाजू घेते. ती म्हणते की अहो मा, ते येतील लवकरात लवकर, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणून ती सांगत असते. इथे यशला तिकीट बुक झालं आहे म्हणून खरं तर फोन आलेला असतो. तितक्यातच आता तिकडे आता उदय आणि त्यासोबतच अमृता ह्या दोघे पण येतात. इथे उदय हा आता तिकडे उभा राहतो त्यांच्यासमोर आणि म्हणतो की यश, मला माहिती आहे माझ्याकडून झालेल्या बिझनेसच्या चुकांमुळे तू खरं तर चाललायस ना, आणि खरं तर मला ती गोष्ट जी आहे ती खूपच जास्त वाईट वाटते आहे की आता मी अशा अवस्थेमध्ये आहे की मी पण तुझ्यासोबत येऊ शकत नाही किंवा तुला हेल्प करू शकत नाही. तर इकडे दादाला तो त्याच्या म्हणतो की उदय दादा, तू नको काळजी करू, मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी ह्या मॅनेज करून घेतो, मी सगळ्या गोष्टी ह्या नीटपैकी सगळ्या गोष्टी ह्या विचारात करून घेतो. तेव्हा इकडे खरं तर हा जो यश आहे तो त्याच्या भावाची पूर्णपणे साथ देतो हे सगळेजण पाहत असतात. इथे पण मला टेन्शन आलेलं असतं की यश हा चाललाय तर मला खूपच जास्त भीती वाटते आहे, मला असं वाटतंय की हे सगळं खूपच चुकीच्या प्रकारे घडतंय म्हणून. तेव्हा इकडे जी विद्या आहे ती म्हणते की यश भाऊजी, तुम्ही जेव्हा घरात असता ना तेव्हा आम्हा सगळ्यांना खरं तर आधार वाटल्यासारखा वाटतो, असं म्हणून ती यशला सांगत असते. पण यश म्हणतो की महिनाभराचाच प्रश्न आहे, मी महिनाभरात लगेच येतो, असं म्हणून खरं तर तो म्हणत असतो. इथे आता जी मा असते तिला असं असतं की आता मी तुला थांबू पण कशी थांबू, कारण आता तू जायचं ठरवलंच आहेस तर आता ह्याच्यावरती मी तुला थांबू पण शकत नाही. इथे खरं तर आता यश जो आहे तो कावेरीला म्हणतो की माझी पॅकिंग करायची आहे तर मी ताबडतोब पॅकिंग करायला घेतो म्हणून. तर कावेरी म्हणते की थांबा, मी सुरुवात करते, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही इथे मासोबत थांबा, माला आता खरं तर तुमची जास्त गरज आहे, असं म्हणून तो खरं तर मासमोर आता कावेरी ही जी आहे ते थांबायला लावते. इथे आता सगळेजण हे माला बघत असतात तर कावेरी ही आतमध्ये जाऊन पॅकिंग करायला लागते.
इथे कावेरी जी आहे ती आता रडत रडत पॅकिंग करत असते, कारण यश हा तिच्यापासून लांब चाललेला असतो हे कावेरीला बघवत नाही. इथे जी यश आहे तो आता खूपच जास्त रडलेला असतो आणि त्यासोबतच इकडे माँ जी आहे ती पण खूप जास्त खचून गेलेली असते. इकडे यश जो असतो तो आता खोलीमध्ये येतो, कावेरीला म्हणतो की जर मी तुमच्यापासून लांब चाललो आहे ह्याचा अर्थ हा नाही होत ना की म्हणजे मी तुमच्यापासून खूपच लांब निघून चाललो आहे. मला खरं तर तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की मी तुमच्यापासून लांब जातच नाही आहे कावेरी, असं म्हणून खरं तर तो बोलत बोलत कावेरीच्या जवळ येतो. इथे यशला कळत असतं की कावेरी जी आहे तिला त्रास होतोय, पण ती माझ्यासमोर त्या सगळ्या गोष्टी ह्या दाखवत नाही आहे की तिला त्रास होतोय म्हणून. खरं तर आता यश जो आहे तो कावेरीजवळ येतो, कावेरीला म्हणतो की माझं मन तर इकडेच आहे ना, असं म्हणून खरं तर तो कावेरीच्या आता हार्टजवळ हात ठेवतो आणि म्हणतो की माझं मन हे तुम्ही आहात, आणि असं म्हणून आजचा भाग हा इकडे संपून जातो.